नाशिक शहरामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधामध्ये पोलीस प्रशासनानं कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. या मोहिमेअंतर्गत नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हा शाखेतील खंडणी विरोधी पथकानं लेखानगर परिसरातून एका तरुणाला गांजा विक्री करताना रंगेहात पकडला आहे. आरोपीकडून चार किलो एकशे पासष्ट ग्रॅम वजनाचा गांजा आणि रोकडसह असा एकूण बत्तीस हजार सहाशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम हाती घेऊन कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर पोलीस नाईक भूषण सोनवणे आणि चारुदत्त निकम यांच्या खंडणी विरोधात पथकाला काही दिवसांपासून माहिती मिळाली होती की आकाश आत्राम नावाचा इसम नाशिक शहरामध्ये गांजाची विक्री करत आहे. ही माहिती खात्रीशीर असल्याचं लक्षात आल्यावर खंडणी विरोधी पथकानं लेखानगर परिसरात सापळा रचून शुक्रवारी सायंकाळी आकाश आत्राम हा गांजा विक्रीसाठी त्या परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला पोलिसांनी रंगेहात पकडलं. त्याच्याजवळून पोलिसांनी चार किलो एकशे पासष्ट ग्रॅम वजनाचा गांजा आणि विक्रीतून मिळालेली रोकड असा एकूण बत्तीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपी विरुद्ध अंबड पोलीस ठाण्यामध्ये एन डी पी सी कायद्यानुसार कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीकडून गांजाचा स्रोत आणि इतर संबंधित विक्रेत्यांची माहिती घेण्यासाठी तपास सुरू आहे. पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करत आहे. ही कारवाई नाशिक पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी मोहिमेतील एक मोठं पाऊल मानलं जात आहे. या कामगिरीची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हा किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप चगळे, मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, मंगेश जगजाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले हे आता पुढील तपास करत आहेत.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाईगडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्रम आहे आणि तो गोंडवस्ती फुलेनगर पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.